गावात जायचं होतं, मग मम्मी, दीदी, मी आणि सई आम्ही चौघी पण चाललोय गावामध्ये उद्या घटस्थापनेची.
सई काय म्हणते?
काय ग? हा, सईचे शूज बघा.
असे
पाहिजे. निघालो होतो गावामध्ये, पण इथे ना म्हणजे गल्लीमध्येच आहे ना एक घट घेऊन आले, तर ते काका विकण्यासाठी. मग मम्मीने विचारलं तर मग आता घेते, मग इथूनच घेऊ का, भरपूर घ्यायचे, मग जाऊ आम्ही मध्ये गावामध्ये. तर हॅलो सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला सांगितलं मी, तर आम्ही बाजारात निघालो होतो, पण गल्लीमध्ये आले होते विकण्यासाठी घटाचं. तर मग मम्मीने इथूनच हे घट घेतले 5, तर कारण एक घट घरामध्ये असतो, बाहेर भगवती मातेचं मंदिर वगैरे आणि बाहेर मळ्यांमध्ये पण बसवतात ना, त्यामुळे मग तिने 5 घट घेतले. त्यानंतर आम्ही बाजारात आलो, तिलाही घटस्थापनेच्या काही वस्तू घ्यायच्या होत्या आणि आज रविवार होता, भाजीपालाही घ्यायचा होता आणि मलाही उद्याची तयारीची उद्यासाठी ना वस्तू घ्यायच्या होत्या. मग आम्ही सगळेच आलो, म्हणजे मी, दीदी, मम्मी, सई. सईलाही सँडल घ्यायची होती. तर मग मी काही घेतलेलं नव्हतं, तिथे गल्लीमध्ये आलं ते मी इथूनच घेतलं. 20 रुपयाला होतं घट. तर मग आमच्याकडे म्हणजे प्रत्येकाकडे काही ना काही पद्धत वेगळीच असते. तर आमच्याकडे यामध्ये घट बसवला जातो, कसा बसवतात काय सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटणार आहे. खूप छान मस्त पूजा झाली आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून, माझ्या सगळ्या परिवाराकडून नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. तर आज आहे ना सफेद कलर आहे साडीचा, आता तुम्हाला उद्या येईलच व्हिडिओ तो. आणि हे बघा, हे यामध्ये ना आपण घट बसवतो. तर माती वगैरे, माती आपण जेव्हा त्याला पाणी वगैरे टाकतो ना, तर जास्त पाणी झालं तर खाली येतं आणि असं खालून म्हणजे साईडनी सगळीकडून असं हवा लागते, म्हणजे आपलं धन पण खूप छान मस्त होतं. तर 70 रुपयाला होतं, तर थोडेसे म्हणजे 100 90-100 रुपये सांगतात, तर थोडंफार कमी जास्तही करतात. तर 70 रुपयाला घेतली आम्ही. आणि सई इकडे ठेव तिकडे ठेव चालू होतं तिचं. आणि त्यानंतर मग मम्मीला भाजीपाला पण घ्यायचा होता. आज रविवारी आठवडे बाजार होता ना, मग जास्त काही घ्यायचा नव्हता, कारण आता मम्मीला पण 9 दिवस उपवास आहे ना, तर बऱ्याच ताई पकडत असतील ना आपले 9 दिवसाचे उपवास. मी नाही पकडत, मी फक्त उठता बसता उपवास पकडते, म्हणजे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी असा उपवास धरायचा. मग मम्मी तिकडे ना भाजीपाला घेण्यासाठी गेली आणि मग मी इथून आहे ना रांगोळ्या घ्यायच्या होत्या आपल्या न कलरच्या, मला सगळे काही कलर हवे होते, मग मी इथून घेतले सगळे काही कलर, सफेद रांगोळी. तर इथं मी घेत होते तोपर्यंत मम्मीने मग भाजीपाला वगैरे करून आली. आणि त्यानंतर नारळ, नारळ पण खूप महाग झाले आता. 40 रुपयाला एक नारळ सांगत होते आणि काही ठिकाणी 35 रुपयाला होते. मग आम्ही घेतले, कारण मम्मीला पण 5 नारळ घ्यायचे होते, मलाही 2 नारळ घ्यायचे होते. मग आम्ही नारळ घेतले. आणि जिथे नारळ घेतले ना तिथे समोर आहे ना हे सेल होतं, सिन्नरमध्ये आलेलं आहे, तर महालक्ष्मी मंदिरामध्येच. तर मग इथं आम्ही मम्मीला म्हटले चला आपण बघून येऊ काय काय आहे असं. आणि जास्त तर कपडेच होते, पण येऊन म्हटले आपण चुकी केली, कारण सईला एवढी खेळणी बघितली आणि सई रडायला लागली. म्हणजे इतकी खेळणी ना घरी, तरी पण बाहुली बघितली का खूप जास्त रडते. मग ती म्हणती बाहुली घ्यायची, बाहुली घ्यायची. मग मी तिला आहे ना हेअर बेल्ट घेऊन दिला, मस्त असा डॉलचा आहे, पुढे तुम्हाला दाखवतेच मी. आणि बघून म्हणजे फक्त बघितलं आम्ही, कारण आता आपल्या गावाबाहेर देवीच्या म्हणजे जत्रा असते, खूप साऱ्या वस्तू असतात. तिला सांगितलं मी की आता तुला नंतर घेऊन देईल असं. आणि म्हटले चला म्हणजे घरामध्ये काय उपयोगी येईल असं वस्तू आहे का, पण जास्त ना अशा छोट्या छोट्या वस्तू होत्या आणि कपडे जास्त होते, असे भांडे वगैरे काही शोच वगैरे काही नव्हतं. मग आम्ही फक्त बघितलं आणि त्यानंतर मग पुढची खरेदी वगैरे केली, जे जे काही लागतं उद्या घटस्थापनेच्या याला. आज म्हणजे आज घटस्थापना आहे, तुम्हाला हे सगळं काही कालचं शूट केलेलं येतं आहे, तर बघून घेतलं. आणि दीदी पण होती आमच्यासोबत. आणि त्यानंतर मग सईला सँडल वगैरे पण घ्यायचे होते, ते पण घेतले. आणि इथं मग सईला सँडल घेतली आणि जे शूज घातलेले होते ना ते सौरभ भाऊच्या ना साखरपुड्याला घेतले होते तिला, ब्लॅक ड्रेस होता आणि तिचा.
मग ब्लॅक शूज घेतले होते थोडेसे असे म्हणजे मोठे आणि ते तिला खूप दिवसांनी घातले तर ते थोडेसं तिला ना असं लागलं, म्हणजे म्हणतात ना बुट्टं चावतात तसं झालं तिला थोडंसं पायाला. मग रडत होती आणि तिला आता नवीन सँडल घ्यायची होती, सँडल हरून आली ती आणि मग ती रडत होती. मग म्हटले चल तुला पाणीपुरी खाऊ घालू असं, पाणीपुरी खाय असं. मग खुश झाली पाणीपुरी म्हटलं की पाणीपुरी तिला सुकी पाणीपुरी खूप आवडते. मग आम्ही सगळ्यांनी पाणीपुरी घेतली. पाणीपुरी खाल्ल्यानंतर मग मी घरी आली. घरी आल्यानंतर मग थोडी फ्रेश झाले आणि आपली सायंकाळच्या देवपूजेला लागली. तर सायंकाळची देवपूजा पण झाली आणि आपल्याला आता घटस्थापनेसाठी काय काय लागतं ते तुम्हाला दाखवते काय काय घेतलं. आता सँडल वगैरे घेतली आणि जास्त मला म्हणजे पूजेचं साहित्य घ्यायचं होतं, कारण माझे धूप पण संपलेले होते, वाटी धूप. एका ताईंनी केली होती मला कमेंट की बाहेर अगरबत्ती नको लावू, वाटी धूप लावत जा. तर वाटी धूप संपला होता आणि माझं बाजारात जाणं झालंच नाही. तर मग आज म्हणजे मी काल गेली आणि सगळं काही घेऊन आली. आणि वाटी धूपचं पॅकेट इथे कसं आमच्या इथे जवळपास दुकानं वगैरे नाही आहे, त्यामुळे आता माझा दिवा वगैरे लावून झाला. छान मस्त रांगोळी पण म्हणजे मी 2 दिवस झाली काढलेली होती देवासमोर, ती काही पुसलेली नव्हती, व्यवस्थित होती. आणि आता उद्या आहे ना म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी मला पूर्ण पण देवघर पण आवरायचं आहे. आणि बऱ्याच ताई पण विचारतात देवघर खूप छान आहे आणि गणपतीचं डेकोरेशन आहे, तर खूप खूप कमेंट होत्या. आणि आता मी ना म्हणजे बाहेर मला आहे ना कापूर लावायचा होता, आज अमावस्या पण होती ना, म्हणजे काल अमावस्या होती, हा रविवारचा व्हिडिओ आहे. तर मग मी ना त्यामध्ये तांदूळ टाकले, कापूर टाकले देवाला, म्हणजे ओवाळलं, गणपती बाप्पांनाही ओवाळलं. ही बघा काडी आणि वात असं सोबतच 10 रुपयाला भेटलं मला तिथे. म्हटले काडी शोधायची त्यापेक्षा घेऊन येऊ. आणि हा भीमसेनी कापूर तो पण घेऊन आली. भीमसेनी कापूर लावायचा असतो घरामध्ये, छान असं पॉझिटिव्हिटी येते आणि घरामधली निगेटिव्हिटी घराबाहेर पडते. आणि हा वाटी धूप घेतला मी, तर मागच्या वेळेस पण हाच घेतलेला होता. मला बऱ्याच ताईंनी विचारलं वाटी धूप, तर 60 रुपयालाच पॅकेट भेटतं, 12 12 असतात त्यामध्ये. आणि हा घट 20 रुपयाला, नारळ आम्हाला या दुकानामध्ये ना 35 रुपयाला भेटले. आणि त्यानंतर 25 नागलीचे पानं, नवीन आसन, लाल आसन म्हटले लागलं तर असं, आणि लाल आसन वगैरे घेऊन आली. आणि हे 25 नागलीचे पानं, कारण 11 नागलीच्या पानांची माळ लागते ना घटासाठी, उद्या ना नागलीच्या पानांची माळ असते. तर हे ना सप्तधान्य म्हणजे सगळे काही 7 धान्य एकत्र केलेले आहेत ते. आणि ही पुडी भेटत असते, नाडापुडी असं म्हणतात त्याला. आणि तो दोरा असतो ना, तर तो दोरा आपल्या घटाला बांधला जातो. आणि हे टोपली हे बघा मस्त अशी खालच्या आहे ना अशी बूड असतो ना ते, तर त्याला बूड म्हणतात, खालचं आहे ते. तर अशी टोपली घेतली मी 70 रुपयाला. आणि आपले टीव्हीवरती मस्त देवीचे गाणे चालू होते. आणि इकडे कापूर लावला होता, त्यानंतर वाटी धूप पण लावला. म्हटले काल वाटी धूप आणलं होतं तर मग लावून दिला. हे बघू शकतात इथेच लावलं, पण वाऱ्याने सगळं धूर असा बाहेर जात होता. मग मी ना थोडंसं घरामध्ये ठेवलं आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागली. तर स्वयंपाकाची तयारी वगैरे. आणि हे बघा किती छान वाटतं ना घरातलं वातावरण आहे ना. सायंकाळच्या वेळेस ना मस्त वाटीत धूप लावा बाहेर देवाची आणि टीव्हीवरती लावा, खूप छान वाटतं. आणि आपली देवपूजा सायंकाळची न चुकता करा. चला तर आता माझी देवपूजा झाली होती आणि मी लगेच स्वयंपाकाला लागली. एका साईडला मेथीची भाजी टाकली होती, त्यामध्ये शेंगदाणे वाटण टाकायचं होतं अजून. एका साईडला भातही टाकला गेलं होता आणि चपात्याही करत होती. आणि आई आहे ना म्हणजे आपली तीळ असतात ना, शेंगदाणे, तीळ, मिरची वगैरे टाकून झिरकं करणार होते ताईंसाठी. त्या दाखवत होत्या <laughs> आलं मिरची एवढे टाकू कारण फिक्कं लागतं ना त्यामुळे. आणि माझं चाललं होतं इकडे चपात्या वगैरे करण्याचं काम. आणि त्यानंतर आज मस्त असं आपल्याला तांदळाचे उत्ताप्पे पण करायचे होते, म्हटले चपात्या करून घेऊ, त्यानंतर मग उत्ताप्पे गरम गरम खाता येईल असं. आणि स्वयंपाक पण म्हणजे 7:30पर्यंत होऊन जातो आमचा. त्यानंतर मग थोडा वेळ बसायचं आणि त्यानंतर मग जेवणं वगैरे, किचन क्लिनिंग वगैरे आणि काही बाकीचे कामं किंवा सईचा अभ्यास वगैरे असतो. तर बऱ्याच ताई बोलल्या आहेत तवा बदल असं, पण चपात्या आहे ना खूप छान येतात, यावरती भाजले जातात. आणि तो पूर्णपणे असं सफेद सफेद काढला की त्यावरती चपाती चिटकते, म्हणून मी जास्त म्हणजे तो सफेद करतच नाही. त्याला आम्ही सफेद झाला तरी काळं करून घेतो, कारण व्यवस्थित पोळी भाजली जाते. आता आमचे जेवणं झाले, भांडे वगैरे घासले गेले. बऱ्याच ताईंनी विचारलं होतं तुझं फिल्टर कोणत्या कंपनीचं आहे, त्या सगळ्या ताईंसाठी व्हिडिओ काढलेला आहे, तर तुम्ही बघू शकतात. ह्या साईडला आहे ना त्याचं फिल्टर केलेलं पाणी असतं इकडे सगळं काही. आणि आता ना पाणी म्हणजे मी लावून दिलेलं होतं, त्यामुळे त्या लाईट लागलेलं आहे ग्रीन आणि रेड. तर बंद केल्यानंतर लाईट बंद होते, म्हणजे पूर्ण भरल्यानंतर फिल्टर. फक्त आहे ना रेड लाईट चालू असते आणि आपण जे मेन स्विच असतं ते बंद केलं सगळ्याच लाईटी बंद होतात. पण मी डायरेक्ट बंद करून टाकते भरल्यानंतर. इकडे ना पाणी तापवण्यासाठी ठेवलं होतं आईने पिण्यासाठी ताईंना. आणि आता माझं किचन वगैरे झाल्यानंतर आता मला सईचा अभ्यास घ्यायचा होता. आता सईची बडबडही ऐका.
चल.
आणि वय काय ससा कसा बनवायचा, पेपर कसा द्यायचा. आणि जेवण झालंय आणि आता अभ्यास करतोय. सपडास कडा लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. Bye bye, good night. आता झोप, आता अभ्यास करून झोपणार आहे आता.
अभ्यास करून झोपणार आहे? तू व्हिडिओची एंड केली.
हा, सकाळी जाईल ना.
उद्या शाळा आहे का?
हा.
उद्या सुट्टी आहे.
डबल.
उद्या सुट्टी आहे, परवा शाळा आहे, उद्या घटस्थापना आहे ना. आता का बघ, माझं काम आवरलं आहे, बेडचं बेडशीट <laughs> धुतलेलं आहे म्हणून मग.
ये पा, ये माझे मम्मी, ये माझे काय, ये माझं काय, एक एक तुझं.
तुझं कार्ड आणि माझं कार्ड नाही ते. A for apple, B for ball सगळं शिकायचं आहे.
मम्मी ऐ,
हे बघा, ते सैला आहे ना, असे भेटलेले होते शाळेत जेव्हा आम्ही सगळे बुक वगैरे घेतले ना तेव्हा, म्हणजे ए फॉर ॲपल वगैरे सगळं झेडपर्यंत, A to Z.
ऐ, तुझं मूड हे दादलं बरं का मला तुझं मूड.
माझ्यामुळं लागलं. आणि आता सईचा अभ्यास घेते मी घरातलं काम आवरल्यानंतर.
दे मला मम्मी.
सई, बघू ना, मला बघू दे ना.
मला बघ ना, टीचरचे कसं आहे.
टीचरचं नाही आहे, टीचर बोलल्या सईचा अभ्यास घ्या.
तुला.
तुला मला नाही येते.
एक.
हे बघा, हे सगळं काही भेटलंय. सई आता एवढा अभ्यास करणार आहे, करणार आहे ना?
मम्मी, मला.
सईला काय व्हायचं आहे मोठी झाली की? काय होणार आहे सई? सई, सई.
काय?
काय होणार आहे?
मला आई डॉक्टर.
डॉक्टर व्हायचंय? बदललं का? कसे मला सांग बरं, करून दाखव जा.
मला ए.
करून दाखव. हां, हम्म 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 हम्म. असं आहे का? नीट बघ बरं.
असं कधी आहे?
नाही, हे बघून बघून कर ना. हम्म. वरचं एक नंबरचं कसं आहे? दोन बोट आहे आणि एकच आहे, एकच आहे. रॉंग.
तू इथे जायची ना?
इथं थ्री आहे, थ्री. राईट.
1 आणि 2. हां, गुड गर्ल. हे काय आहे ग सई?
मला काय माहिती.
19 आहे, 1 टू 20 पर्यंत हे लिहायचं आहे सई ते. 1 टू 20 आहे.
I mummy, ही बिबट्या दिलंय.
ओके.
पाहायला मी सँडल दाखवायला आली. मी
आवरले घरातलं आणि आता सईचा अभ्यास घेते आणि ती आता गेली आहे. नवीन सँडल घेतले ना, हे बघा, आता तिकडे गेली आहे. <laughs> नवीन सँडल घेतले ना, तर आणायला गेलेली आहे. तिच्या म्हटलं चला थोडासा अभ्यास घेऊया. आणले.
मला भावडी द्यायची का? ढेकली नाही.
आता आपल्या इथे यात्रा आहे ना, मग यात्रेच्या वेळेस घेऊ. हे बघा, सईला आहे ना, तिथे गेलो होतो ना, बघू दे ना, थांब ना, दाखव ना मला सगळ्यांना. सेलमध्ये गेलो होतो ना, तर हेअर बेल्ट घेतला, खूप छान आहे ना. आणि सईला डॉल आवडतात ना, आणि खूप सुंदर दिसते. बघू कसं आहे सई, तुझ्या क्लिपा पण सेम सेम आहे. केसांना लाव बरं, बघू अशा <laughs> असा. आणि सईचे सँडल, सई तुझ्या सँडलवर पण प्रिन्सेस आहे. हे बघ, तर हे सँडल घेतले. कोणी घेऊन दिले का सई?
मला सिन्नरच्या आजी.
सिन्नरच्या आजीने घेऊन दिले का? सईचे सँडल हरवले.
मम्मी.
मग सईला सँडल घेतली आज. सँडल घातला का बेल्ट? <laughs> सँडलला घातला.
आणि आता काय?
चला मग आता इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला?
Bye bye. दुन्नात झोप आता.
नाही.
आणि नाही झोपणार.
नाही ना.
तुमचं आता पादम.
अगं, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर
हिलो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हिलोला लाईक करा, subscribe. Bye bye.
Good night.
Doctor दाबायचे.
Good night.
<laughs>